Good morning, good morning, good morning. Welcome Somnath Pawar new blog. तर मित्रांनो, मी आता नाक्यावरती आलेलो आहे आणि सकाळी येताना मस्तपैकी शिवदर्शन झालेलं आहे मंदिरात जाऊन, तर त्यामुळे भारी वाटलं. तर आता बघूया नाक्यावर आपल्याला केव्हा आणि कुठलं भाडं येतं ते, तोपर्यंत ओके. मित्रांनो, उपवासाचं फराळाचं झाल्यानंतर आहे ना आपल्याला लगेच भाडं लागलेलं आहे. तर हे बघा, हे जी हे मटेरियल आहे ना, तर हे मटेरियल घेऊन आपल्याला इथं विजयनगरवरून तर शिर्डी टोल नाका आहे ना नाशिक रोडच्या पुढचा, तिथं घेऊन जायचं आहे. तर सर गाडी लोडिंग झाली का आपण निघूया. तर मित्रांनो, आता आपण ते मटेरियल विजयनगरला मटेरियल भरून आहे ना आपण आता शिर्डी नाशिक रोडच्या पुढं तिथं निघालेलो आहे ते पोहोचवण्यासाठी. तर ओके. तर मित्रांनो, आता आपण इथून गणेश चौकातून निघून आणि उड्डाणपुलाच्या खालून सरळ नाशिक रोडला जाणार. तर मित्रांनो, आता आपल्याला हा जो उड्डाणपूल दिसतो ना, त्याच्या पुढे गेला त्या पुला उड्डाणपुलाच्या खालून जायचं आपल्याला. हा मुंबई आग्रा रोड आहे हा. आणि पुढे गेल्यानंतर उड्डाणपुलाचा बोगदा आहे, तिथून आपल्याला राईट मारायचं आहे. आणि वरती बघा ढग किती आलेले, वातावरण एकदम ढगाळ झालेलं आहे आणि हलका हलका असा पाऊस पण येतोय. हे बघा, आता आपल्याला ह्या उड्डाणपुलाच्या खालून आहे ना असं जायचं आहे इकडून राईटला. तर हा सरळ रोड इंदिरानगरवरून जातो. इंदिरानगर नंतर वडाळा गाव, आंबेडकर नगर आणि नाशिक रोड. आणि नाशिक रोडच्या पुढे शिर्डी आहे, तिथं आपल्याला हा माल द्यायचा आहे. अहो का मित्रांनो, आता येईल हा इंदिरानगर सिग्नल आहे, इंदिरानगरचा सिग्नल आहे हा. आणि इथून आपल्याला लेफ्ट मारून लगेच राईटला जायचं आहे.
हे बघा राईट, आता लेफ्ट मारला ना, आता आपण लगेच राईट मारून वडाळा गावाकडे निघायचं आहे. हे बघा, हा जो रोड आहे तो सरळ वडाळा गाव आंबेडकर नगरला जातो. बघा मित्रांनो, आता आपण वडाळा गाव पास करून आता आपण आंबेडकर नगरकडे निघालेलो आहे. आंबेडकर नगर बघा किती मस्त आहे की हिरवंगार एकदम वातावरण. बघा आता हे आंबेडकर नगरचं सिग्नल आलेलं आहे. तिथून राईट मारला का सरळ नाशिक रोडला जाऊ आता आपण. आता आपण आंबेडकर नगरचं सिग्नल क्रॉस केलेलं आहे आता. हे बघा, हे हनुमानजी मंदिर आहे. बघा किती छान परिसर आहे, एकदम मस्त पैकी, एकदम हिरवागार परिसर आहे, एकदम छान. आणि वरती बघा ढबा ढग आलेले, एकदम ढग आलेले बघा वरती, खूप जबरदस्त ढग आलेले. त्यामुळे वातावरण एकदम आल्हाददायक आहे, मस्त थंडगार एकदम. बघा मित्रांनो, आता हा आला हा उपनगर सिग्नल आलेला आहे. हे बाई बाजूला दर्गा आहे, सिग्नल सुटलेला आहे आता. मित्रांनो, आपण आता नाशिक रोडचा जो उडान ब्रिज आहे ना, ओव्हर ब्रिज, हे बघा त्याच्यावरती आता आलेलं आहे. त्याच्या पुढं चेडी फाटा आहे पुढं, तिथंच जायचं आहे आपल्याला.
बघा, हा ओव्हर ब्रिज आहे रेल्वेवरचा आणि आता आपण सिन्नर फाट्याला पोहोच जातो पुढे गेल्यावर आणि त्याच्या पुढं चेडी आहे, मग चेडी नाका. हा बघा, हा आहे तो सिन्नर फाटा आहे हा. बघा मित्रांनो, हा सिन्नर फाटा आहे हा. तर बघा आपण मित्रांनो इथं साई गौरव म्हणून आहे, इथं चेडीला आलेलो आहे. साई गौरव म्हणून आहे इथे. तर बघा इथं आलेलो आहे आपण हे मटेरियल उतरवण्यासाठी. हे बघा, इथं मटेरियल उतरवायचं आपल्याला. तर मित्रांनो इथं बघा आपली गाडी इथं खाली करायला आलेलो आहे. हे सर्व सर्व प्रकारचे पत्रे वगैरे जशी साईज पाहिजे तसे कटिंग करून मिळतं इथं. आणि खूप मोठा प्रकल्प बघा स्टीलचा, जबरदस्त आहे बघा एकदम. सर्व टाईपचे टीन मिळ पत्रे मिळतात ते बघा असे. आणि तुम्हाला जशी साईज पाहिजे तसं त्या पुढं मशनी द्या, त्याप्रमाणे ते कटिंग करून देतात ते. एकदम जबरदस्त मोठं आहे एकदम कारखाना. आणि बघा आपली गाडी तिथं खाली करण्यासाठी उभी आहे. ते आता मुलं येतील थोड्या वेळाने खाली करून घेतील ते. मुलांना सुट्टी झाली का ते खाली करून देतील आपली गाडी. तर मित्रांनो बघा आता आपला माल खाली होऊन राहिलेला आहे. हां हॅलो मित्रांनो, तर आता बऱ्याच वेळानंतर आपली गाडी फायनली खाली झालेली आहे. ही बघा, तर मित्रांनो, आता आपण अं, हा व्हिडिओ इथंच संपू. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मित्रांनो, हसा आणि हसत राहा. Okay, good bye.